पुलगाव नगरपालिकेच्या विषय समितीच्या निवडणुकीमध्ये सतत पाचव्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे चार सभापती तर एक सभापती निर्दलीय निवडून आले. मागील पाच वर्षांपासून नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी बहुमतामध्ये आहे. दहा सदस्य अधिक एक अध्यक्ष असे अकरा भारतीय जनता पार्टी, अपक्ष पाच, काँग्रेसचे दोन सदस्य असल्याने सभापतीच्या निवडणुकीमध्ये सतत त्यांचं वर्चस्व यावर्षी शेवटच्या आठ महिन्यात सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये दिसून आले. शिक्षण सभापती पुन्हा नगरपालिका उपाध्यक्ष आशिष गांधीकडे असून बांधकाम सभापती जयभारत कांबळे, पाणीपूर्ती सभापती माधुरी इंगळे, आरोग्य सभापती सोनाली काळे, महिला आणि बालकल्याण सभापती निर्दलीय चंद्रकला डोईफोडे आणि उपसभापती ममता बडगे यांची निवड झाली. निवडणूक पीठासीन अधिकारी म्हणून आणि अध्यक्ष म्हणून उपजिल्हाधिकारी वर्षा लांडगे यांनी भूमिका बजावली. पुलगाव नगरपालिका मुख्याधिकारी देवलीकर यांच्या उपस्थितीत झाले. प्रशासकीय अधिकारी अमर बागरे, अनिल अंबादे, भैरवनाथ काळे, अश्विन फुलझेले, खामगड आदीने कार्यवाही सुरळीत पार पाडण्यास सहकार्य केले. निवडणुकीमध्ये अठरा सदस्य उपस्थित होते. निवडून आलेल्या सर्व सभापतींचे नगराध्यक्ष शीतल गाते यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीकरिता सदिच्छा दिल्या. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.